नवरात्रीच्या आधी वास्तुदोष निर्माण करणाऱ्या पंचवीस वस्तू टिप्स. नमस्कार मित्रांनो, आपण सर्वजण जाणतो की नवरात्री हा भारतीय परंपरेत अत्यंत शुभ काळ मानला जातो. या नऊ दिवसात आपण देवीची पूजा करून तिच्या आशीर्वादाने जीवनात शुभ आणि समृद्धी आणण्याचा प्रयत्न करतो. पण या पवित्र कालावधीत घरातील काही वास्तुदोष निर्माण करणाऱ्या वस्तू आपल्या शुभ व्यक्तींना बाधा आणू शकतात. या वस्तू नकारात्मक ऊर्जा उत्पन्न करतात आणि आपल्या घरातील शांती आणि आनंदात विघ्न आणू शकतात. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीच्या आधी आपल्या घरातून कोणत्या वस्तू काढून टाकाव्यात, कोणत्या वस्तूंमुळे वास्तुदोष निर्माण होतो आणि त्यावर काय उपाय करता येईल याबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत. जर तुमच्या घरात वास्तुदोष असेल तर त्याचा परिणाम तुमच्या दैनंदिन जीवनावर, आरोग्यावर आणि आर्थिक स्थितीवरही होतो. म्हणून या वास्तुदोष निर्माण करणाऱ्या गोष्टी ओळखणे आणि त्या दूर करणे खूप महत्त्वाचे आहे. व्हिडिओच्या शेवटी मी तुमच्यासाठी एक प्रश्न विचारणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि त्याचं उत्तर कमेंटमध्ये जरूर द्या. Welcome to you think channel. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. चला तर सुरुवातीपासून सुरू करूयात. वास्तुदोष निर्माण करणाऱ्या पंचवीस वस्तू, त्यांची महत्त्वाची यादी. नंबर एक, तुटलेला आरसा. तुटलेला आरसा घरात ठेवू नये, कारण तो नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतो. असा आरसा त्वरित बदलावा. नंबर दोन, न चालणारी घडी. घरात बंद पडलेली घडी अडकलेले काम दर्शवते. अशा घड्याळांना दुरुस्त करून घेणे किंवा बदलणे योग्य आहे. नंबर तीन, तुटलेले फर्निचर. तुटलेले फर्निचर देखील नकारात्मक ऊर्जा निर्माण करते, म्हणून ती बदलावी किंवा दुरुस्त करावी. नंबर चार चार जुनी चप्पल किंवा बूट. जुनी आणि फाटलेली चप्पल किंवा बूट हे घरात आवश्यक अडथळे आणतात, त्यांना नक्कीच बाहेर काढून टाकावेत. नंबर पाच, सुकलेली फुले. घरात ठेवलेली सुकलेली फुलं नकारात्मकता दर्शवतात, ती लगेच बाहेर काढा. नंबर सहा, देवाची मूर्ती तुटलेली. तुटलेली देवाची मूर्ती घरात राहू देऊ नका, ती घरातील शुभ शक्तींना बाधा आणते. नंबर सात, तुटलेली भांडी.
तुटलेली भांडी घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात, त्यामुळे त्यांना फेकून द्या किंवा बदलून नवीन आणा. नंबर आठ, बंद पडलेले इलेक्ट्रॉनिक उपकरण. तुटलेली किंवा बंद पडलेली इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स ही नकारात्मक ऊर्जा वाढवतात, त्यांना घरातून बाहेर काढा. नंबर नऊ, तुटलेली कुंडी. तुटलेली कुंडी घरातील सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह रोखते, त्यामुळे ती बदलणे योग्य ठरेल. नंबर दहा, तुटलेला दरवाजा. तुटलेला किंवा अडखळणारा दरवाजा देखील वास्तुदोष निर्माण करतो, त्याची दुरुस्ती करणे खूप गरजेचे आहे. नंबर अकरा, लिंबू मिरची. लिंबू मिरची जर सडलेली असेल तर ती नकारात्मक ऊर्जेला आकर्षित करते, त्यामुळे नवीन लिंबू मिरची बांधून ठेवा. नंबर बारा, तुटलेली बरणी. तुटलेली बरणी पाण्याचा किंवा अन्नाचा साठा दर्शवते, जो वास्तुदोष निर्माण करू शकते. नंबर तेरा, तुटलेले दरवाजाचे लॉक. तुटलेले किंवा खराब झालेले दरवाजाचे लॉक हे सुरक्षिततेत कमतरता दर्शवतात, त्यांना बदलून नवीन लावा. नंबर चौदा, जुने कपडे. घरात फाटलेले किंवा जुने कपडे ठेवू नका, ते नकारात्मक ऊर्जा आणतात. नंबर पंधरा, तुटलेली तासे भांडी. तुटलेली तासे आणि भांडी घरातील समृद्धीवर परिणाम करतात, त्यांना बदलावे किंवा दुरुस्त करावे. नंबर सोळा, तुटलेले लाईट्स. घरातील बंद किंवा तुटलेल्या लाईट्सच्या जागी नवीन लाईट्स लावा. प्रकाशाची कमतरता नकारात्मक परिणाम करते. नंबर सतरा, तुटलेली मेणबत्ती. जळलेली मेणबत्ती नकारात्मकता दर्शवते, अशा मेणबत्त्या बदलून नवीन लावाव्यात. नंबर अठरा, तुटलेली वासाची मूर्ती. तुटलेली वासाची मूर्ती घरात नकारात्मकता निर्माण करते, अशा मूर्त्या बदलण्याची गरज आहे. नंबर एकोणीस, बंद पडलेले पंखे. घरातील बंद पडलेले पंखे किंवा एसी ही नकारात्मक ऊर्जेला आकर्षित करतात. जुनी पुस्तके. जुनी आणि अडचणीत असलेली पुस्तके किंवा पेपर घरात ठेवू नका, ती नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. नंबर बावीस, तुटलेले ग्लास. घरातील आर्थिक नुकसान दर्शवतात, त्यामुळे त्यांना लगेच काढून टाका. तुटलेले पाण्याचे स्टोरेज. तुटलेले पाणी साठवण घरातील समृद्धी आणि सुखाला हानी पोहोचवते. नंबर चोवीस, तुटलेले शोपीस. तुटलेले शोपीस किंवा सजावटीच्या वस्तूंमुळे घरात नकारात्मक ऊर्जा वाढते. पंचवीस, मोडलेली पेंटिंग. मोडलेली किंवा खूप जुनी पेंटिंग घरात ठेवू नका, ती नकारात्मक परिणाम करते. वास्तुदोष दूर करण्याचे उपाय. वास्तुदोष दूर करण्यासाठी घरातील तुटलेल्या, बंद पडलेल्या किंवा सडलेल्या वस्तू काढून टाका. घरात स्वच्छता ठेवा आणि नियमित पूजा करा. वास्तुशास्त्रानुसार वस्तूंची योग्य रचना करा आणि घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी सुगंधी धूप लावा. नवीन सकारात्मक ऊर्जेला आमंत्रित करण्यासाठी घरात नैसर्गिक प्रकाश आणि हवा येण्यासाठी खिडक्या उघड्या ठेवा.
आजचा प्रश्न, मित्रांनो, तुम्हाला यापैकी कोणत्या वस्तू तुमच्या घरात आहेत, त्या काढून टाकायच्या किंवा दुरुस्ती करण्याचा तुमचा विचार आहे का? तुमचं उत्तर कमेंटमध्ये लिहा आणि तुमच्या विचारांची देवाणघेवाण करा. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. तुमचे अनुभव किंवा प्रश्न कमेंटमध्ये सांगा. नवीन वास्तू टिप्ससाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्कीच दाबा. सावधान रहा, सुरक्षित रहा, आपली काळजी घ्या. आपण या व्हिडिओला पाहिल्यामुळे आपले खूप खूप धन्यवाद.